पिंपरी चिंचवड शहरात पत्नीने पतीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. पती सामाजिक कार्यकर्ता होता तर पत्नी आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहे. नकुल भोईर असं खून झालेल्या सामाजिक कार्यकर्त्याचं नाव आहे. नकुल भोईर हा पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. काल सायंकाळी देखील दोघांमध्ये वाद झाला होता. रात्री देखील नकुलचा आणि पत्नीचा वाद झाला. त्या वादात नकुलच्या पत्नीने ओढणीनं गळा दाबून हत्या केली. आरोपी पत्नीला चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास कौटुंबिक वादातून एका सामाजिक कार्यकर्त्याचा त्याच्याच पत्नीने निर्घृण खून केला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली. पोलिसांनी आरोपी पत्नीला ताब्यात घेतलं असून तिची चौकशी सुरू आहे. खून झालेल्या सामाजिक कार्यकर्त्याचे नाव नकुल भोईर असं आहे. त्यांचा पिंपरी चिंचवड भागात मोठा जनसंपर्क होता. नकुल भोईर हे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी आणि विविध सामाजिक चळवळीत सक्रिय होते. चिंचवड गाव आणि शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी आग्रही असायचे. अशा सामाजिक कार्यकर्त्याचा मध्यरात्री अचानक खून झाल्याने स्थानिकांमध्ये खळबळ उडाली. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार ही घटना मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास चिंचवड परिसरातील त्यांच्या राहत्या घरी घडली. नकुल भोईर यांचा खून त्यांच्याच पत्नीने केला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. विशेष म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीत आपल्या पत्नीने नगरसेवक पदाची निवडणूक लढवावी यासाठी पती पत्नी दोघांनी मोठी तयारी केली होती. नगरसेवक बनण्याचं स्वप्न होतं. त्या पत्नीने नकुल यांची हत्या केली. नकुल भोईर हे पिंपरी चिंचवड परिसरातील परिचित सामाजिक कार्यकर्ते होते. विविध समाजकारण, शिक्षण आणि नागरिकांच्या समस्यांसाठी ते नेहमी पुढाकार घेत असत. चिंचवडगाव परिसरात त्यांचा मोठा जनसंपर्क होता आणि अनेकदा ते शासकीय यंत्रणांकडे नागरिकांच्या मागण्यांसाठी पाठपुरावा करत असत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाशी त्यांचे राजकीय संबंध होते आणि अलीकडच्या काळात ते स्थानिक निवडणुकीत सक्रिय झाले होते. त्यांच्या पत्नी चैताली हिनेही नगरसेवक पदासाठी तयारी सुरू केली होती. दोघांचं हे राजकीय आणि कौटुंबिक आयुष्य एकमेकात मिसळलं होतं. मात्र याच नात्यातून वारंवार वाद निर्माण होत होते. त्या वादानेच अखेर भीषण वळण घेतलं आणि नकुलचा जीव घेतला.
मयत आहे, मयत आणि आरोपी हे नात्याने पती पत्नी आहेत आणि यामध्ये जो मयत आहे पती, त्यांनी त्याच्या पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला आणि त्या चारित्र्याच्या संशयावरून दोघांच्यामध्ये काय म्हणणं होत असेच आणि तो मनात राग धरून त्याच्या पत्नीने त्या भोईर म्हणून आहे, नकुल भोईर, जो मयत इसम आहे, त्याचा खून केलेला आहे. गुन्हा दाखल व्हायची तजवीज ठेवलेली आहे, दाखल व्हायचं काम चालू आहे, तपास चालू आहे.
मयताचं वय काय समोर आलंय का आणि पत्नीचं?
मयताचं वय 40 आहे.
आणि तिथं आरोपीचं वय 28.
नकुल भोईर हत्या प्रकरणात आता नवीन आणि खळबळजनक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी पत्नी चैताली आणि नकुल भोईर या दोघांनीही मद्यसेवन केल्याचं समोर आलंय. म्हणजेच ही हत्या आरोपी चैताली हिने मद्याचं सेवन करून केल्याचं उघड झालं. प्राथमिक माहितीनुसार नकुल भोईर आणि त्यांची पत्नी चैताली भोईर यांच्यामध्ये वारंवार वाद सुरू होते. रात्री उशिरा नकुल आणि त्यांची पत्नी यांच्यात पुन्हा वाद झाले आणि रागाच्या भरात पत्नी चैतालीने ओढणीने गळा आवळून नकुलचा खून केल्याची माहिती समोर आली. याबाबत सध्या चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी चैताली भोईरला तात्काळ ताब्यात घेतलं असून तिची कसून चौकशी सुरू आहे. नेमका वाद कोणत्या कारणावरून विकोपाला गेला याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नकुल भोईर हा पत्नी चैतालीच्या चारित्र्यावर सतत संशय घेत होता. यावरून त्यांच्यात अनेकदा वाद झाले, परंतु शुक्रवारी पहाटे झालेल्या वादातून ही घटना घडली. नकुल आणि चैताली यांच्यात वाद झाले. यातूनच प्रकृतीने भारदस्त असलेल्या चैतालीने ओढणीने गळा दाबून हत्या केली. 2 आणि 5 वर्षांची मुलं आतील रूममध्ये झोपली होती, तेव्हा हा सर्व थरार बाहेरच्या रूममध्ये सुरू होता. नकुल आणि चैताली यांचा साडी सेंटरचा व्यवसाय आहे. असं असताना नेहमीच्या वादातून आणि सतत चारित्र्यावर संशय घेतल्याने पत्नीने पतीची हत्या केली. चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून चैताली भोईरला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तिची कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांनी सांगितलं की वाद नेमका कोणत्या कारणावरून विकोपाला गेला याची खात्री करण्यासाठी आम्ही शेजाऱ्यांची आणि नातेवाईकांचीही चौकशी करत आहोत. नकुल आणि चैताली यांचा साडी सेंटरचा व्यवसाय असल्याने आर्थिक कारणांवरूनही वाद होत असावेत अशी शक्यता पोलीस तपासात समोर येऊ शकते. दरम्यान आता पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. लवकरच या प्रकरणी आरोपपत्र दाखल होईल अशी अपेक्षा केली जाते. त्यापूर्वी या प्रकरणात भविष्यात आणखीन काही गंभीर माहिती समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.